नमस्कार आजी. ओळखलत का मला? नाही, तुम्ही कशा ओळखणार म्हणा. मी आज सहजच तुमच्याकडे आली आहे.
का ग, तू कोण आहेस? मी तुला कशी काय ओळखणार? पहिल्यांदाच बघते ना मी, मग माझी कशाला ग परीक्षा घेतेस तू, सांग बघू.
आजी, अहो तुम्ही मला ओळखणार नाही, पण वर्तमानपत्रांनी मला पाठवलंय तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला. इंटरव्ह्यू म्हणजे तुमची मुलाखत घ्यायला.
अगो बाई, मुलाखत ती कशासाठी माझी मुलाखत? काय कारण मला समजेल का? अगं मी कधी दिलेली नाही मुलाखत, म्हणून विचारते तुला.
आजी, अहो तुम्हाला आता शंभरावं वर्ष लागलं ना, त्यासाठी तुमचा मुलाखत घ्यायची असं सगळ्यांनी ठरवलं, म्हणून त्यांनी मला पाठवलं आहे. तर मला काय काय प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, त्याची उत्तरं द्याल का तुम्ही?
उत्तर द्यायची होय? मग ते कसं काय विचार, तू काय विचारायचं तुला? जेवढं आठवेल तर सांगते, जास्ती काही मला आठवत नाही का. आता वय झालं माझं, तूच म्हणालीस ना शंभर वय लागलं, जेवढं आठवेल.
आजी सावकाश सावकाश दमानी घ्या हो, फार जोरात बोलू नका, मी तुमचं सगळं रेकॉर्ड करते. सांगा बघू, तुमचं लग्न कितव्या वर्षी झालं आणि तुम्हाला किती मुलं, कुठे कुठे असतात ते सांगता का?
माझं लग्न, अगं आमच्या काळी फार लवकर लग्न व्हायची. म्हणजे असं की आम्हाला काही कळायचंच नाही. आई बाबा कोणाला तरी दाखवायला घेऊन यायचे की लग्न करून टाकायचे, आम्हाला काही कळत नव्हते. आणि मुलं म्हणालीस ना, मुलं, हे बघ मला सहा मुलगे आणि तीन मुली झाल्या. सहा मुलगे आणि तीन मुली.
आजी खरोखरी? आणि एवढी बाळंतपणं झाली तरी तुमची इतकी छान प्रकृती आहे, खरंच कौतुक आहे हो. काय बरं तुमच्या ह्याचं रहस्य?
अगं कसलं रहस्य, आमच्या वेळी आराम नव्हता. सगळी कामं स्वतः करायची, धुणं धुवायचं, विहिरीचं पाणी काढून आणायचं, दळण दळायचं, हाच आमचा व्यायाम. आता तुम्ही मुले कुठे कुठे जाता बघ, काय म्हणतात काय म्हणतात ग त्याला, जिम जिम का काय काय काही नव्हतं ग तसं. व्यायाम होता, खाणं पिणं घरचं सगळं शुद्ध होऊन जायचं आमचं.
आता असं करते, जरा वेळ बसते, पाच मिनिटांनी तू ये, मग आपण बोलूया.
ठीक आहे आजी, नमस्कार.